आज तुम्ही आम्ही ज्यांचा गौरव करत आहेत, नुसतं नावातच चैतन्य नाही आहे, तर वारकरी संप्रदाय सगळा चैतन्य म्हणून ज्यांच्याकडे पाहतो, ज्यांना पाहिल्यावर असं वाटतं मोटकी देहाकृती उमटे आणि निजज्ञानाची पहाट फुटे, तैसा सूर्यापुढे प्रगटे प्रकाशू जैसा, तैसी दशेची वाट न पाहता वैसेची गावा न येता बाळपणीच सर्वज्ञता वरी तयाते. जे ज्ञान 90 वर्षाच्या वयोवृद्धाला नाही, ते ज्ञान महाराजांनी वयाच्या 10व्या वर्षी प्राप्त केलं म्हणून म्हटलं तर वावगं होणार नाही. महाराज ही व्यक्ती नाही आहे. अजून एकदा सांगतो, महाराज ही व्यक्ती नाही आहे. महाराज हे प्रत्यक्ष भगवंताचे अवतार आहेत. आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया. पुढचं वाक्य, झाडू संताचे मार्ग, झाडू संताचे मार्ग, झाडू संताचे मार्ग. दुसरं काम करणार नाहीत. ज्ञानेश्वरी महाराजांचा प्राण आहे. ज्ञानेश्वरी जर ऐकायची असेल तर महाराजांच्याच मुखातून ऐकली पाहिजे. त्यासाठी अहो अर्जुनाची पाती परसणे या योग्य होती. आपली पात्रता नसली तरी त्याच्या डोक्यात ज्ञानेश्वरी घालायचं काम आमचे आदरणीय महाराज करतात, इतकं लक्षात घ्या. आणि आजचा पुरस्कार मी संपूर्ण वारकरी संप्रदायाकडून तुमचे आभार व्यक्त करतो की आज वारकरी संप्रदायाचा एक मुकुटमणी आज तुम्ही त्यांना हा पद्मश्री शंकरबापू आपेगावकरांच्या नावाचा जो पुरस्कार देत आहे त्याबद्दल मी खरं तर आपले ऋण व्यक्त करतो.